हॅलो मैत्रिणींनो, चला जाऊया ना आवळ्याच्या नम्रपणाला अनुभवायला. हिवाळा संपायला आला आणि आवळेही बरं का. म्हटलं शेवटचं आवळ्याचं लोणचं करून मोकळं व्हावं आणि गेलो शेतात. आवळे बघून आईचं सुरू झालं, आवळ्याची कँडी करायची, आवळ्याचा किस करायची. शेवटी आवळ्याचं लोणचं करायचं ठरलं. मग काय, चाहूल लागली आवळ्यांना की आपल्याला मीठ मिरचीत घोळवणार आणि मग शिंकायला लागणार. मग काय, तू पड मी पडच्या नादात आवळे खाली पडायला तयारच नाही. मग मी प्रेमाने म्हटलं, अरे आवळ्यांनो, मीठ मिरची हळद जिरा धना सोफ यांच्याशी मैत्री केल्याने तुमचं सौंदर्य वाढणारच आहे. तुम्ही घाबरता कशाला? सामावून तर बघा. तिखट दिसतं लाल, मीठ दिसतं पांढरं, परंतु हवं तेवढंच घेतलं की केलेल्या पदार्थाची आणि मानवी जीवनाची भूक भागवून समाधान मिळतं, नाही का? माझं ऐकून आवळे तयार. <laughs> तसा आवळा फार नम्र बरं. जीवनात आपणही कुटुंबातल्या तिखट गोड तुरट खारट स्वभावाच्या लोकात नम्रपणे सामावून गेलं की संयुक्त कुटुंबाचं सुख आपसुकच आपल्या पदरी पडतं. पटतंय का? मग आवळ्याच्या नम्रपणाला तिखट मिठात घोळवून कॉमेंट्स नक्की कराल आणि गप्पा आवडल्या असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. येते पुन्हा हिरवा रंग घेऊन.